Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण स्वस्थ असता आणि मस्त असता. तर मित्रांनो, आता तर दुपारच्या साडे अकरा वाजत आले. तर अं, आता कॉलम फिट करायला चालू. हे बघा, तीन कॉलम फिट केलेत मित्रांनो. अं, पत्रा फिट केला कॉलमला तीन आणि राहिलेत मित्रांनो आता तीन राहिले. तर तीन ह्याला करायचं, ते तिकडे एक राहिला मित्रांनो कडीचा, पलीकडे त्या नावण्याच्या पलीकडचा. आणि हे पहा, हे एक राहिला, ते एक राहिला, ते एक राहिला. तर ते आता फिट करायला चालू आहे. आपा तिकडे त्या कॉलमच्या तारा आवळतोय, मी इकडं व्हिडिओ इकडे येऊन व्हिडिओ शूट करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये बी खूपच मजा येणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
सबस्क्राईब
अय चला आणा लवकर प्लेटा.
आणि सबस्क्राईब विसरू नका.
<laughs> चल चल चल.
नाही म्हणा, म्हण एकदा म्हण.
हा
सबस्क्राईबला विसरू नका.
हा, मग त्यांना सांगितलं ते कळते, करतेत मला नाही काय ऑडियन्सला कळते भाऊ आपल्या.
नाही नाही, म्हण म्हण म्हण.
<laughs> तर काय म्हणता मग मित्रांनो, बघा शेवटपर्यंत. याला काय म्हणा म्हणते तुमच्या भाषेत ते बी नक्की सांगा. तुमच्या इकडं कुठून कुठून ऑडियन्स आपले व्हिडिओ पाहते ते माहीत नाही, पण जिथून बी पाहते याला ह्या ह्या हत्याराला काय म्हणतात आमच्या इकडे याला हुक म्हणतात. हुक, ह्या हुकाने काही बी आवळता येतं मित्रांनो. अरे यार ना चल, कोणत्या आणि त्याचं काय नाही, वायली वायली त्याचं काय नको सोडवा. चला, त्याला पिलटा आणायला मेळ लागत नाही मित्रांनो. ह्याला पिलटा काय होतं माहिती आहे का मित्रांनो, इथून गज खोसायचे असते म्हणून चाली चालीचा मेळ लागत नाही त्यांना, चालीचा मेळ लागत नाही. तुम्हाला माहिती आहे, काही काही माहीत असेल, सच्चा रावल्या जर व्हिडिओ बघत असतात तुम्ही तर माहिती आहे चालीचा कसा ते मेळ लागत नाही कोणत्या आणायच्या. तर तर मग त्यांना सांगायला लागतंय. हे बघा आपा आलाय तिकडून प्लेट घेऊन. काय म्हणतो आपा मग?
काय नाही, मस्त आहे.
मग जेवण बिवण झालं का नाही?
नाही ना, उपास आहे आज.
बरं बरं. नाव ना तो काय म्हण नाही
काय नाही, मस्त आहे, बरं आहे.
तरी बी
हम्म. काय नाव ना मग?
तरी बी काय विषय विशेष काय आलता बाबा?
पुरीचा मेसेज आलता नाव रात्री. काय आलता नाव?
इकडं बघ ना इकडं बघ ना,
हम्म. काय बघायचं?
इकडं बघ.
हा हा, गोंडस बाळ दिसायला आता.
हम्म मग काय म्हणत आलं?
काय नाही.
आणा ना पिलटा मग, इथं काय उभा राहायला लागला?
दुसरी काढली होती ना लगेच.
लय असं तू व्हायरल होत नाही सर. राहू दे राहू दे, जांभळ्या द्यायला लागला रिकाम्यास तू, राहू दे.
आंघोळ केली की नाही?
तर चला भेटूया मित्रांनो नंतरच्या क्लिपमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मग काय म्हणतो आप्पा?
काय नाही, मस्त.
तर गुड इव्हिनिंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर मित्रांनो खूपच उशीर झाला आहे आणि आता शिका आम्ही डिपो टाकला चाळीस टोपले, थोडीफार चाळीस टोपले थंडी राहिली होती. म्हणलं आज उशीर झाला झाला, संध्याकाळी सात आणि आठ वाजले तरी काय अडचण नाही, पण आज थंडी भरायची. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपला व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला भेटेल. आणि आणि हो मित्रांनो, उद्याच्या व्हिडिओमध्ये बी खूपच मजा येणार आहे, त्यासाठी बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. चला तर भेटूया डायरेक्ट उद्या, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद.